विद्यार्थ्यांनी जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन चांगला ठेवावा, प्रतिकूल परिस्थितीतून मात करावी, स्वतःचा स्वतंत्र मार्ग निवडावा, निस्वार्थी राहावं. प्रतिकूल परिस्थितीतूनच चांगलं यश मिळू शकतं, त्यामुळे सदैव जीवनाकडे सकारात्मक पद्धतीनं पहा, असं प्रतिपादन प्रसिद्ध व्याख्याते देवदत्त कुंभार यांनी केलं. नरंदे येथील नागनाथ एज्युकेशन सोसायटी संचलित नरंदे हायस्कूल नरंदेमध्ये स्वर्गीय शिवाजीराव देशमुख व्याख्यानमालेतील आठवं विचार पुष्प गुंफताना ते बोलत होते. पुढे बोलताना कुंभार म्हणाले की जीवन खूप सुंदर आहे, त्याचा अनुभव घ्या, आपले विचार इतरांशी बोला, जीवनाकडे तुम्ही कसे बघता तसेच बनता, त्यामुळे जीवन मनमुराद जगा, असंही ते म्हणाले. त्यांनी पुढे अनेक महान व्यक्तींची उदाहरणं देऊन विद्यार्थ्यांना संघर्षातून मार्ग काढण्याचं मार्गदर्शन केलं. त्यातूनच सदैव सकारात्मक बनण्याचा मूलमंत्रही त्यांनी दिला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या शुभ हस्ते स्वर्गीय शिवाजीराव देशमुख व छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. कार्यक्रम प्रसंगी शाळा समितीचे चेअरमन हर्षवर्धन दादा देशमुख, सेक्रेटरी नमिताताई देशमुख, वसतिगृह सहाय्यक अधीक्षक व्ही पी कोकरे यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन एस आर शिंदे यांनी केलं, तर स्वागत व प्रास्ताविक सहाय्यक शिक्षिका शिक्षक वाय एम बोराटे यांनी केलं. आभार पी आर कुंभार यांनी मानले. कुंभोज प्रतिनिधी, Marathi S News.